या ठिकाणी
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा पळतोय. कसा सहा पळतोय बघा. तीन ड्रोन या ठिकाणी आणि दोन कॅमेरा अचूक निर्णय टिपण्यासाठी सज्ज. सुंदर अशी गाडी पळते बघा. डोळ्याचा पारणा फेडणारी गाडी, आड्याला पाणी पड्याला छूट. अतिशय सुंदर. गेल्या सलग पाच मैदानाचा एक नंबरचा मानकरी या मैदानाला फायनलला पात्र ठरला का? फक्त काही क्षण. सेमी फायनल सहाचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल सहाचा निकाल आहे. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर रावबाई पाटील अडवली कल्याण एम जी ज्वेलर्स बाबू माने खर्डिकी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या अच्युत ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला हाय गावदी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण याचा मथुर आणि डावीला पाहिला बाबूसाहेब माने घरले की एमजी ज्वेलर्स म्हैसूर आणि बाळासाहेब माने घरले की याचा या ठिकाणी राजा पाहिला. सुंदर गाडी पाहिली मथुर आणि राजाची गाडी. सुंदर गाडी आणि अच्युत ड्रायव्हर गाडी या ठिकाणी फायनल पात्र मथुर आणि.